सुयोग सोळंके केवळ कागदोपत्री तीन जिल्ह्यातून तडीपार. वाळू माफिया असलेल्या सुयोग सोळंकेनं गोदावरी नदीपात्रात एकाला बेदम मारहाण करत जीवे मारण्याची दिली धमकी. मनोज जरांगे यांच्या आंदोलनात सक्रिय असलेला तडीपार वाळू माफिया सुयोग सोळंके फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून जालना, संभाजीनगर आणि बीड जिल्ह्यातून एक वर्षासाठी तडीपार करण्यात आला होता. मनोज जरांगे यांच्या आंदोलनात सक्रिय असलेला तडीपार आरोपी सुयोग सोळंके हा जिल्हाबंदीचे आदेश झुगारून परत येतो आणि नदीपात्रात एका व्यक्तीला बेदम मारहाण करून फरार होतो. सुयोग सोळंके बिनधास्त फिरत असल्यानं त्याच्यावर जालना, छत्रपती संभाजीनगर आणि बीड या तीन जिल्ह्यांबंदीचे काढलेले आदेश हे केवळ कागदोपत्री होते की काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे. अंबड तालुक्यातील आपेगाव येथील गोदावरी पात्रातून घरकुल लाभार्थ्यांसाठी शासन आदेशानुसार वाळू उत्खनन करत असलेल्या समीर पठाण या तरुणाला महसूलच्या अधिकाऱ्यांच्या समोरच लाठ्याकाठ्यांनी मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी पीडित समीर पठाणच्या तक्रारीवरून गोंदी पोलीस ठाण्यात आरोपी सुयोग सोळुंखेवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशेष म्हणजे सुयोग सोळंखेवर याआधीच बेकायदा वाळू उत्खनन, मारहाण, चोरी आणि सरकारी कामात अडथळा अशा गंभीर गुन्ह्यांची नोंद असून फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये जालना, बीड आणि संभाजीनगर जिल्ह्यातून एक वर्षासाठी तडीपार करण्यात आले होते. तरी पण तो अंबड तालुक्यात वावरत असताना पोलिसांनी त्याला बेड्या का ठोकल्या नाहीत, असा सवाल उपस्थित केला जातोय. दरम्यान फरार सुयोग सोळंके याला अटक करण्याची मागणी पीडित समीर पठाण यांनी केली आहे.
मी समीर पठाण, मान्य अंबड तहसील चव्हाण साहेब व मंडळ अधिकारी बमनाव साहेब व गौरे मं तलाठी यांच्या आदेशानुसार घरकुल माझ्या गावातले घरकुल लाभार्थी यांना घेऊन मी गंगापात्रात आलेलो होतो. गंगापात्रात आल्या असताना मी तिथं आलो असताना सुयोग सोळंके सुयोग सोळंके तडीपार गुंडक गुंडा हे दोन माणसाला घेऊन आ- तीन तो धरून तीन माणसाला घेऊन आला. तुला मस्तीला आला म्हणे, तुझ्या बापाची गंगा आहे का, असं म्हणून मला मारहाण केली. मारहाण कर करून मी तिथून पळ काढली. मी स संबंधित पोलीस स्टेशन गोंदी इथं जाऊन अर्ज दिला. मला मारहाण केलेलं त्यांना दाखवलं. त्यांनी मला सरकारी दवाखान्यात पाठवून माझी कंप्लेंट घेतली. त्याच्यानंतर मी गोंदी पोलीस स्टेशनला गेलो. परत माझी नोंदणी झाली तिथं. त्यांनी तीनशे तीनशे चोवीस गुन्हा दाखल केला, पण आज अद्यातिक आरोपी अटक झालेले नाही. मला संबंधित पोलीस स्टेशननी आत्तापर्यंत त्यांना अटक करायला पाहिजे होतं, केलं नाही. मग हेच रिक्वेस्ट आहे शासनाला का हे मला धौस आणते जीवच मारण्याची, याची मला उद्याच्याला काय झालं तर प्रशासन जिम्मेदार राहील.